नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर एक इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन आलो आहे, degree वर्सेस skill. आत्ताच्या काळामध्ये जर बघितलं, विद्यार्थी खूप कन्फ्यूज आहे. त्यांना वाटतं की degree करून आपण काय करणार आहे किंवा फ्युचरमध्ये काय करणार आहे. तर मित्रांनो, आज तुमचा जो डाऊट आहे मी या व्हिडिओमधून क्लिअर करतो. बेसिकली जर तुम्ही बघितलं, degree ही एक आपल्यासाठी एक ज्ञानाची एक पुंजी आहे. त्याला जर आपण जपून ठेवलं म्हणजेच काय, आपल्याला एक आयडेंटिटी जर पाहिजे पाहिजे असेल तर त्यासाठी आपल्याला degree करणं खूप इम्पॉर्टंट आहे. जर समाजामध्ये आपण वावरतोय तर बेसिकली पहिले आपली एक आयडेंटिटी विचारली जाते की तुमच्याकडे काय आयडेंटिटी आहे. तर degree जी आहे ही आपली एक आयडेंटिटी आहे आणि याच्या मागे जो आयडेंटिटी मागे जो एक आपला जो एक संघर्ष असतो, जो एक सपोज जो आपला ग्रॅज्युएशनपर्यंत जो संघर्ष असतो त्याच्यामध्ये आपण भरपूर ठेचा खाल्लेल्या असतात. तर त्याच्यामध्ये काय आपल्याला एक सर्वांगीण जो विकास आहे तो आपल्याला झालेला असतो. तर त्याच्यामध्ये तुमचा जो शैक्षणिक विका विकास असेल, सामाजिक विकास असेल किंवा आर्थिक विकास असेल, तर एक मॅच्युरिटी आपल्याला त्या डिग्रीमधून येत असते. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, skill जे आहे, स्किलसोबत आपल्याला degree का महत्त्वाची आहे? जर आपल्याला skill मिळवायचं असेल तर पहिली आपल्याला डिग्रीची पात्रता पास करावं लागेल, त्याच्यानंतरच आपल्याला स्किलच्या या व्हॅल्यूला महत्त्व आहे. आपण काय शिकतोय याच्यापेक्षा आपण काय कमवलं ते खूप इम्पॉर्टंट आहे. आताच्या जगामध्ये जर बघितलं, आपल्याजवळ जर आज पैसा असेल तरच आपल्याला आजच्या जगामध्ये व्हॅल्यू आहे. जर तुम्ही बघितलं समाजामध्ये आपल्याजवळ जर पैसा नसेल ना तर आपल्याला आपली भावकी पण ओळखू शकत नाही. ही रियालिटी आहे मित्रांनो. तर याच्यासाठी तुम्हाला जर पैसे कमवायचे असतील तर त्याच्यासाठी skill शिकणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि आताच्या काळामध्ये जर तुम्ही अपडेट केलं नाही स्वतःला तर आपण समाजामध्ये टिकू शकत नाही. आताच्या जे डिजिटल जो हा जग आहे याच्यामध्ये जर टिकायचं असेल तर आपल्याला नॉलेज घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. नवीन नवीन स्किल्स आपल्यामध्ये अडॉप्ट करणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि याच्यासाठी आपल्याला डेली नवीन नवीन skill आपल्यामध्ये ॲड ऑन करायचे आहेत. त्याच्यामुळं काय होईल, आपल्याला एक जी इमेज आहे ती भेटेल. आणि जो आपण म्हणतो पैसा, पैसा हा येत राहतो, फक्त आपल्यामध्ये skill जे आहे ते skill सेट येणं इम्पॉर्टंट आहे. त्याच्यासाठी तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, तुम्हाला रोज काही गोष्टी ॲड ऑन करायचे आहेत, तुम्हाला काही skill सेट जे आहेत ते ॲड ऑन करायचे आहेत. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त students पर्यंत शेअर करा आणि या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर एक इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन आलो आहे, degree वर्सेस skill. आत्ताच्या काळामध्ये जर बघितलं, विद्यार्थी खूप कन्फ्यूज आहे. त्यांना वाटतं की degree करून आपण काय करणार आहे किंवा फ्युचरमध्ये.